तर धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाली आणि काँग्रेसमध्ये नाराजीचं चित्र दिसतंय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांना काँग्रेसनं उमेदवारी नाकारली आणि आता त्यांच्याऐवजी नाशिकच्या माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे धुळे जिल्हा काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. श्याम सनेर हे गरीब आहेत, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी नाकारली आहे असा दावा कार्यकर्त्यांनी केलाय. मात्र सनेर यांच्यासाठी निधी जमा करण्याची तयारी काँग्रेस कार्यकर्त्यांनी दाखवली आहे.
पक्षाकडे लोकसभेची उमेदवारी मागितली होती. लोकसभेच्या उमेदवारीचा हा महिनाभराचा जो काळ गेला, मी 30 वर्षामध्ये कधीही व्यथित झालो नाही. एवढं व्यथित मला आमच्या श्रेष्ठींनी केलं. सतत काँग्रेसकडे सक्षम उमेदवार नाही, सक्षम चेहरा नाही, एक सामान्य असल्यामुळे, एक गरीब असल्यामुळे नेतृत्वाने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा बळी घेण्याचं काम केलं. मी आज माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्द करण्याचा निर्णय घेतला.
धुळे आणि मालेगावमधली ही नाराजी, त्यानंतर आता या उमेदवारीचा फेरविचार केला जाणार का पक्ष नेतृत्वाकडून, याकडे लक्ष असेल.